गोवंश तस्करी करणाऱ्या चोरट्यांना पकडण्यात ग्रामस्थांना यश, तीन गायी आणि एका बैलाचा मृत्यू. बातमी येत आहे कर्जत प्रतिनिधी सुदाम सुळे यांच्याकडून. कर्जत तालुक्यामध्ये होत असलेल्या गोहत्या प्रकरणी धोत्रेवाडी येथे अनेक वेळा अशा चोरीच्या घटना घडताना पाहायला मिळत होत्या. मात्र खूप वेळा अपयश आल्यानंतर अखेर महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी धोत्रेवाडी आणि धोत्रे गावातील तरुणांनी सापळा रचत रात्री गुरे घेऊन जाणारी इनोव्हा गाडी पकडून दिली आहे. पण दुर्दैवाने भरधाव गाडी रस्त्याच्या खाली गेली आणि गाडीचा अपघात झाला. ग्रामस्थांना चोरट्यांना पकडण्यामध्ये यश आले. अपघातामध्ये पाच जनावरांपैकी चार मृत्यू पावले आहेत. यामध्ये तीन गायी आणि एका बैलाचा मृत्यू झाला. इनोव्हा गाडीसह एक आरोपीही पकडण्यात यश आले असून दोन आरोपी पळून गेले. इनोव्हा गाडीसह आरोपी कर्जत पोलिसांच्या ताब्यामध्ये देण्यात आले असून पुढील तपास कर्जत पोलिसांच्या मार्फत केला जात आहे.
आमची अशी विनंती आहे का जे काही पोलीस अधिकारी आहेत त्यांच्या आम्हाला जास्त करून सहकार्य पाहिजे, कारण आमची शेतीची जनावरं जर जायला लागली तर आम्ही शेती करायची कशी काय? तर त्यासाठी आमची आता म्हणजे चार दिवसापूर्वी शेतीची मोठमोठाली जनावरं घेऊन गेली, तर त्यासाठी आमच्यासाठी म्हणजे शेतकऱ्यासाठी काहीतरी प्रयत्न करायला पाहिजे, हे आज विनंती आहे त्यांच्याकडे.
बोला ना.
आमची इथे आता सतरा तारखेला अ, हीच गाडी होती, पण ती आम्हाला सापडली नाही. आम्ही ज- सावळा फाट्या परत आम्ही तिचा पाठलाग केला, ते पोरांना फसून दुसरी गाडी आमच्या ताब्यात सापडली. त्यानंतर मग आम्ही पूर्ण चार दिवस परत टेल ठेवली, तर आ- रात्री आम्हाला ही गाडी परत आम्हाला सापडली आणि रात्री आम्ही ही गाडी पकडली गेली आणि त्यांचा ऍक्सिडेंट झाला इथे आमच्या गावाच्या शेजारी. तेव्हा आम्ही त्यांना पकडण्यात यशस्वी झालो. आणि यापूर्वी आम्ही दोन वर्ष पूर्ण सतत आम्ही या कामासाठी आम्ही त्यांची पाठलाग करत होतो, पण ह्या वर्षी आम्हाला त्यांचा ऍक्सिडेंट झाला म्हणून आम्हाला ते सापडले. इथे आता सतरा तारखेला अ, हीच गाडी होती, पण ती आम्हाला सापडली नाही. आम्ही ज- सावळा फाट्या परत आम्ही तिचा पाठलाग केला, ते पोरांना फसून दुसरी गाडी आमच्या ताब्यात सापडली. त्यानंतर मग आम्ही पूर्ण चार दिवस परत टेल ठेवली, तर आ- रात्री आम्हाला ही गाडी परत आम्हाला सापडली आणि रात्री आम्ही ही गाडी पकडली गेली आणि त्यांचा ऍक्सिडेंट झाला इथे आमच्या गावाच्या शेजारी. तेव्हा आम्ही त्यांना पकडण्यात यशस्वी झालो. आणि यापूर्वी आम्ही दोन वर्ष पूर्ण सतत आम्ही या कामासाठी आम्ही त्यांची पाठलाग करत होतो, पण ह्या वर्षी आम्हाला त्यांचा ऍक्सिडेंट झाला म्हणून आम्हाला ते सापडले.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.